अगदी सहजच कट होते. हे बघा, हे बघा, तुम्ही बघू शकता, छान आणि कुरकुरीत. चला तर आपण याची रेसिपी बघूया. नमस्कार मंडळी, cook with meena आपलं स्वागत आहे. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी मी घेतलं आहे बेसन. बेसन म्हणजे हरभरा डाळीचं पीठ. तर हे बेसन मी घेतलेलं आहे 1 कप. ते आपल्याला बेसन पूर्णपणे चाळून घ्यायचं आहे. तर हे मी घेतलेलं आहे 1 कप, हे घेऊया. तर यासाठी मी घेतलेलं आहे अर्धी वाटी पाणी. यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे अर्ध्या चमच्यापेक्षा कमी असं मीठ घ्यायचं आहे. हे बघा, हे घेऊया. चमच्यापेक्षा कमी असा पापडखार घ्यायचा आहे. तर तुम्हाला हा सहजच बाजारात मिळून जाईल, कारण आता पापडाचा सीझन देखील चालू आहे, त्यामुळे आपल्याला पापडखार हा बाजारात भेटू शकतो. तर पापडखार आपल्याला अर्ध्या चमच्यापेक्षा कमी घ्यायचा आहे. त्या पद्धतीने आपल्याला घ्यायचा आहे. अर्ध्या चमच्यापेक्षा कमी असं मी पापडखार घेतलेला आहे आणि मीठ देखील मी कमी प्रमाणात घेतले, कारण पापडखार हा खारट असतो यासाठी. तर पापडखार घेऊया. आता हा पापडखार आपण पाण्यामध्ये मिक्स करूया. तसंच आता ह्यामध्ये घालायचं आहे 1/4 टीस्पून फूड कलर. हा लेमन फूड कलर आहे, तुम्ही बघू शकताय. हे बघा, लेमन येलो कलर आहे, हा घेऊया 1/4 टीस्पून. हे बघा, जर तुम्ही हळद घेतला तर हळद लगेचच लाल होऊन जाते, कारण यामध्ये पापड खार आहे. यासाठी आपल्याला कलर वापरायचा आहे आणि कलर नसेल तर तसं बिना कलर घालता बनवला तरी देखील चालतंय. तर माझ्याकडे कलर अवेलेबल आहे, घरी शिल्लक आहे, तर मी हा घालणार आहे यामध्ये. हा मिक्स करूया. छान असा कलर तयार झालेला आहे. बेसन घेऊया. या बेसनमध्ये आपल्याला घालायचा आहे 1/4 टीस्पून ओवा. हा हातावर घ्यायचा आहे. हातावर आपल्याला असा क्रश करायचा आहे, म्हणजे याचा वास खूप छान येतो आणि चव देखील छान लागते. तर हा ओवा आपण ह्या बेसनमध्ये घालूया. हे तयार केलेलं जे पाणी आहे हे यामध्ये आपण घेऊया आणि पीठ आपण घट्टच मळून घ्यायचं आहे. यामध्ये घालूया 1 चमचा तेल, हे घेतलेलं आहे. हे छान मिक्स करूया. पिठाला व्यवस्थित असं चोळून घ्यायचं. आता तेल घातल्यानंतर हे जे आपण तयार केलेलं पाणी आहे यामध्ये घालूया. थोडं थोडं असं घालत जायचं आणि घट्ट पीठ मळायचं.
तुम्ही बघू शकता पापड खार आणि मीठ हे छान व्यवस्थित मिक्स झालेलं आहे, विरघळलेलं आहे. हे घालूया. आता याच वाटीमध्ये मी थोडंसं पाणी घेतलंय आणि अगदी असं शिंपडून घ्यायचं आहे याच्यावर पाणी घेताना. तर तुम्ही बघू शकताय बेसन पापडीचं पीठ हे तयार आहे. हे बघा. तर यासाठी आपल्याला साच्यामध्ये मिळणारी हे बघा ही चकती हवी आहे. हे बघा या पद्धतीची चकती हवी आहे. हे बघा, तर ही चकती आपण फिक्स करूया, साच्याला फिक्स करूया. आतून थोडंसं तेल लावूया. तर साच्याला आपण थोडंसं तेल लावूया. तर याच्यात तुम्ही बघू शकताय कढईमध्ये मी तेल तापायला ठेवलेलं आहे. गोळे बनवून ह्यामध्ये घालूया आपण, साच्यामध्ये घालूया. हे बघा, छान अशी पापडी बनवून घेऊया. हे बघा, तर कट करायचे. पीठ हे घट्ट मळायचं, त्यामुळे हे कुरकुरीत आणि कडक होतं. तर ही बेसन पापडी आपण काढून घेऊया.
तर हे बघा, ही छान कुरकुरीत झालेली आहे. तर हा गोळा आहे, हा मी असा हे बघा यामध्ये सरकून घेणार. तर यामध्ये गोळा घातलेला आहे, साच्यामध्ये गोळा घालून आपण हे बघा असंच प्रेस करूया. गॅस हा मी बारीक केलेला आहे, कडक झालेले आहे. तर ही बाजू आपण पलटून घेऊया. छान कुरकुरीत होईस तोपर्यंत आपण हे तळून घ्यायचं. पीठ राहिलेलं आहे हे घालूया, ते काढून घेऊया. उरलेले देखील यामध्ये सोडून घेऊया. अगदी थोडंच पीठ राहिलेलं आहे. तर हे बघा, एक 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 तोडायचं. तर ह्याचमध्ये मी थोडासा कढीपत्ता तळून घेणार आहे. गॅस बंद करूया. तुम्ही बघू शकता छान अशी बेसन पापडी तयार आहे. हे काढून घेऊया. हे बघा, हे बघा, छान पोकळ होते ही. हे बघा, हे बघा. तर रेसिपी आवडली असेल लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला रोज अशाच नवनवीन रेसिपीज पाहायच्या असतील तर बेल आयकॉनला क्लिक करा. तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीज घेऊन. तोपर्यंत मस्त खा, खुश राहा. मस्तच. हे बघा.